आकाशवाणीचे हे बैताळ केंद्र आहे. गंगूबाई चोपड चापळकर आपल्याला बातम्या देत आहे. काही ठळक बातम्या. राज्यात दारू पिणाऱ्यासाठी लाडका बेवडा योजना सुरू करण्यासाठी मंत्रिमंडळात एकमताने ठराव पारित. हरामपूर रस्त्यावर दोन मुंग्यांनी एका ट्रकला उलटवून फार मोठे नुकसान झाले. राज्यभर महिलांनी घेतलेल्या निर्णयामुळे जो नवरा दारू पिल त्याची पत्नी माहेरी जाऊन परत कधीच येणार नाही यासाठी एक निर्णय घेतला असून लवकरच या निर्णयाची अंमलबजावणी महिला संघटना करणार आहे. अनेक मुलांना लग्नास मुली न मिळाल्याने ब्रह्मचारी मठावर मोठी गर्दी होऊन चेंगराचेंगरीत अनेक मुले अपंग झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. ज्या गावात मुलाचे लग्न होत नाहीत त्या गावात ब्रह्मचारी मठ निर्मितीसाठी सरकार पुढाकार घेणार असून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गांजाचे झाडे लावणार असून हे आमच्या बातमीदारास लुचाट सूत्रांनी सांगितले आहे. होऊ घातलेल्या विधानसभेसाठी इचोकाटा पार्टीचे अध्यक्ष बंडलवाद बंधू हे प्रत्येक मतदारसंघात उमेदवार उभा करणार असून आपल्या पक्षातर्फे बेवळा, गंजाटी, लुचाट, लोफर व्यक्तीची निवड करणार असल्याचे त्यांच्या पार्टीकडून कळवण्यात आले. उर्वरित बातम्या पुन्हा कधीही अशाच विनोदी बातम्या पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.